व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मान्य आहे की काही जणांनी जे योगदान दिलेलं आहे त्यांच्या पावत्या देणं अजून बाकी आहे. हात जोडून विनम्रपणे सांगतो, मध्यंतरी एक दीड महिना तब्येत अत्यंत बिघडलेली होती, मला बोलता सुद्धा येत नव्हतं, ॲक्सिडेंट झालेला होता, जिभेला चीर पडलेली होती, त्यामुळे शक्यच नव्हतं तुमच्यासमोर येणं. मात्र आता खांदा सुद्धा दुरुस्त झालाय आणि आजपासून काम जोरानं सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचं पावत्यांचं काम आज सुरू होणार आहे. ज्यांच्या ज्यांच्या पावत्या राहिलेल्या आहेत त्यांना भले रात्र कितीही होवो, एक वाजो, दोन वाजो, तीन वाजो, चार वाजो, पावती व्हॉट्सअपवर येणार. आता नोटिफिकेशन तुम्हाला जर सकाळी मिळालं तर सकाळी मिळू द्या. अनेक जण रात्री मोबाईल स्विच ऑफ ठेवतात किंवा व्हॉट्सअप स्विच ऑफ ठेवतात, हरकत नाही, आम्ही पावती तुमच्या व्हॉट्सअपवर सोडून देऊ, तुम्ही बघून घ्या. आणि पावती मिळाली की फक्त एक थम्सअप द्या, that's it. तुमच्या योगदानासाठी मनापासून धन्यवाद मित्रांनो. तुम्ही जे योगदान दिलेलं आहे ना, त्यामुळे आत्तापर्यंत एका शेतकऱ्याचं आपण घर बांधून दिलेलं, आपण एकशे एकतीस शेतकरी कुटुंबांची दिवाळी गोड केलेली आहे. याशिवाय आपण कॅन्सरग्रस्त रुग्णांचे जे नातेवाईक आहेत त्यांना अन्नदान देखील केलेलं आहे. आणि असेच सत्कर्म आपण यापुढेही करतच आहोत, करणारच आहोत. त्यामुळे शंका अजिबात मनामध्ये घेऊ नका. आपल्याकडे ह्या प्रत्येक गोष्टीचे रेकॉर्ड्स आहेत, फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत, पण ते दाखवायचे नाहीये ना मला. त्याचं कारण असं आहे ना की नको वाटतं एखाद्या गरीबाची थट्टा नको. आता ज्या गरीबाचं घर बांधून दिलं ना आपण, त्याला त्याच्याच आजूबाजूचे त्याचे मित्र घाणमान बोलत होते की काय रे, घराला छप्पर बांधू शकत नाही तर पोरं कशाला पैदा केले. हे ही ही मेंटॅलिटी आहे लोकांची. त्याच्यामुळे आम्ही जाहीर करत नाही एक कोणाचं नाव की आपण कोणाला केले. आपण आपले सत्कर्म करत राहूया. हा, फक्त जर कोणाला असं वाटलं की बाबा आम्ही पाठवलेल्या पैशांचं काय झालेलं आहे, तर आम्ही तुम्हाला प्रायव्हेटली तुमच्या व्हॉट्सअपवर ते फोटोज व्हिडिओज सगळे पाठवून देऊ. हा, अजून एक महत्वाची गोष्ट सांगायची राहिली. आपण एका वेधशाळेचे एकोणीस बटू या वर्षाच्या शैक्षणिक खर्चासाठी दत्तक घेतलेले आहेत आणि त्यांचं शालेय साहित्य त्यांना केव्हाच पोहोचलेलं आहे, त्याचा देखील आपल्याकडे रेकॉर्ड आहे. ॲक्च्युली त्यांनी सत्कार ठेवला होता आपल्या टीमचा, पण तो आपण नाकारला. त्याचं कारण असं आहे की सत्कारासाठी आपण हे कार्य करतच नाही, आपण सत्कर्म म्हणून हे कार्य करत आहोत. त्यामुळे मित्रांनो, मनामध्ये शंका ठेवू नका. तब्येत दुरुस्त झालेली आहे, डावा खांदा निखळलेला होता, त्यामुळे खूप त्रास होत होता, जिभेला फटका बसल्यामुळे बोलता येत नव्हतं. आता थोडं खायला सुरुवात केली आहे, थोडं एक्सरसाइज सुरू आहे थोड्या, त्याच्यामुळे कामं चालू झाली आहे. पावती रात्री कधीही भेटू शकते तुम्हाला, शंका मनामध्ये अजिबात ठेवू नका. इथून पुढे सुद्धा काही महत्वाची कामं आपल्याला करायची आहेत. त्या कॅन्सरग्रस्त रुग्णांच्या अन्नदानाची आणखी व्यवस्था करायची आहे आपल्याला. याशिवाय एक अत्यंत हालाखीच्या परिस्थितीतली एक शाळा आहे, जिथे अगदी एक दोनच शिक्षक आहे आणि एक मुख्याध्यापक आहे. ते मुख्याध्यापकच स्वतः शिक्ष शिकवत असतात. गोरगरीब विद्यार्थी इकडून तिकडून येतात. त्या शेलगावच्या शाळेच्या त्या मुख्याध्यापकांनी आपल्याला पत्र दिले लिहून की कृपा करा, आमची विनंती आहे आमच्या शाळेसाठी, आमच्या कार्यालयीन कामकाजासाठी आणि या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी काही कॉम्प्युटर्स जर तुम्हाला पाठवता आले तर पाठवा. आम्ही त्यांना बोललोय की यस, आम्ही करणार, परिवार करणार. हा स्वाभिमानी हिंदूंचा परिवार आहे, त्या शालेय लेकरांच्या शिक्षणासाठी आपण हे सगळं काही करणार आहोत मित्रांनो. तेव्हा मनात शंका आणू नका, आपण सत्कर्म करतच राहणार आहोत. मूळ मुद्द्याला आता सुरुवात करतो. हे प्रत्येक व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी का सांगाव्या लागतात त्याचं कारणही आधी सांगूनच टाकतो. काय होतं माहिती आहे का की आपली प्रेक्षकांची जी संख्या आहे, म्हणजे आपल्या परिवाराची जी संख्या आहे ती जवळपास एक लाख बत्तीस हजारावर आहे. मात्र व्हिडिओज काही जण टाकल्यावर लगेच बघत नाहीत किंवा मग तासाभरानं बघतात किंवा मग दोन दिवसांनी बघतात, तीन दिवसांनी बघतात, तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओमध्ये हे आवाहन करावं लागतं. चला मूळ मुद्दा सुरू करूया आणि पटकन व्हिडिओ संपवून टाकूया. खंजीर कोथळा, स्वाभिमानाचा चुडा, मर्द नामर्द आणि मावळे कावळे हे शब्द माहिती आहेत तुम्हाला? तोंडपाठ झाले असतील आत्तापर्यंत, बरोबर आहे? आणि हे कोणाचे शब्द आहेत हे सुद्धा तुम्हाला आत्तापर्यंत कळलेलंच असेल. आणि मध्यंतरी एक व्हिडिओ केलेला होता, तुम्हाला कदाचित तो आठवत असेल जर कुणी बघितला असेल तर.
की नेमकं कोण कोणाची स्क्रिप्ट वाचतंय. म्हणजे uddhav thackeray Sanjay राऊतांची स्क्रिप्ट वाचतात की sanjay raut उद्धव ठाकरेंची स्क्रिप्ट वाचतात? म्हणजे जे उद्धव ठाकरेंना बोलायचंय ते स्वतः बोलू शकत नाहीत म्हणून संजयला सांगतात की संजू तू बोल, आणि संजय राऊतांना जे बोलता येत नाही ते sanjay raut उद्धव ठाकरेंना सांगत असतील की तुम्ही बोला. ही काहीतरी भानगड आहे. मात्र यावर हा sanjay raut नावाचा जो प्राणी आहे हा अत्यंत वाह्यात रायटर आहे, जे स्वतःला संपादक समजतात, मात्र यांची भाषाशैली अत्यंत घाणेरडी आहे आणि हे आतापर्यंत वेळोवेळी सिद्ध झालेले आहे. यावर एक व्हिडिओ आजच मी केलेला आहे, तो पण अवश्य बघा. कामाठीपुरामध्ये ज्या काही आपल्या महिला भगिनी आहेत त्यांनी जी काही शाब्दिक धोधो धुलाई केलेली आहे राऊतांची, त्याची बॉस इथून पुढं कामाठीपुरात जाण्याची हिंमत होणार नाही राऊतांची, एवढं सांगतो तुम्हाला. आता राऊतांच्या याच पांचटपणावर, याच मूर्खपणाच्या गोष्टी ज्या राऊत करतात आणि त्या उद्धव ठाकरे सहन करतात, यावर Devendra Fadanvis यांनी एका मुलाखतीमध्ये भाष्य केलेलं आहे. काय भाष्य केलेलं आहे बघा.
sanjay raut घिसेपिटे रायटर झाले आहेत, त्यांच्या स्क्रिप्ट वाचून वाचूनच तुमची ही अवस्था झाली आहे. Mumbai महाराष्ट्रापासून तोडली जाईल हा किती बाळबोध आणि वेड्यासारखा अशा प्रकारचं हे वाक्य आहे. कोणाची हिंमत आहे, कोणाची ताकद आहे, कशी तोडता येईल? संविधान आहे आणि किती निवडणुका तेच ते बोलणार आहे. प्रत्येक निवडणूक आली, मी तर एक महिन्यापूर्वी घोषित केलं होतं, आता निवडणूक आलेली आहे, आता uddhav thackeray स्क्रिप्ट बदला, नवीन रायटर घ्या. sanjay raut घिसेपिटे रायटर झाले आहेत, त्यांच्या स्क्रिप्ट वाचून वाचूनच तुमची ही अवस्था झाली आहे. आता एक नवीन रायटर आणा, काहीतरी फ्रेश बोला, काहीतरी विकासावर बोला, हे काहीच बोलत नाही.
काय असतं ना की आपण सारखं सारखं तेच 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 बोलत गेलो की लोक बोर होतात, आणि उद्धव ठाकरेंच्या भाषणांचं कदाचित तेच झालेलं आहे. राऊतांचं तरी कसं आहे माहिती आहे का की राऊत काहीतरी आचकट विचकट बोलून जातात, त्याच्यामुळे अनेकांना त्याची म्हणजे करमणूक सुद्धा वाटते, अनेकांना रागही येतो, चीडही येते. पण ज्याप्रमाणे Devendra Fadanvis बोलले की उद्धवजी रायटर बदला, तर खरंच याची अत्यंत गरज आहे. त्याचं कारण असं आहे की नुकतंच यांनी जी शिवतीर्थावर जी सभा घेतली त्या सभेतल्या भाषणामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांनी जे मुद्दे मांडले ते या अगोदर किमान शंभर सभांमध्ये त्यांनी मांडलेले.
आता ही स्क्रिप्ट कोणाची आहे? बाजूला राऊत बसलेले असतात, पत्रकार परिषद असो किंवा सभा असो, राऊत बाजूला असतात आणि ते असे हळूच कान करून काही कानात काहीतरी सांगतात. याचा अर्थ काय आहे की राऊत जे सांगतात ते उद्धवजी ऐकतात आणि मग उद्धवजी बोलतात. तेव्हा Devendra Fadanvis यांनी जो सल्ला दिलेला आहे की उद्धवजी रायटर बदलून बघा आणि तुम्हाला ती रायटर बदलण्याची अत्यंत गरज आहे, त्याशिवाय आता तरणोपाय नाही, हे तंतोतंत सत्य आहे मित्रांनो. असो, हरकत नाही, राऊतांनी तर शपथ घेतलेलीच आहे. केव्हा एकदा उबाठाच्या या राजकीय कार्यालयाला कुलूप लावतो अशी त्यांना घाई झालेली आहे. आणि आता उबाठासोबतच राज ठाकरे यांच्या मनसेच्या कार्यालयाला सुद्धा कुलूप लावायची सोय किंवा मनसुबा राऊतांचा असावा अशी आम्हाला शंका आलेली आहे. बघूया काय होतंय ते. पंधरा तारखेला निवडणूक आहे, पंधरा तारखेला या सगळ्या गोष्टी आपल्या समोर येणारच आहेत. तेव्हा पंधरा तारखेला मतदान मात्र अवश्य करा मित्रांनो. मतदान हा आपला नैतिक अधिकार आहे, संविधानानं घटनेनं दिलेला अधिकार आहे. लोकशाही वाचवायची असेल तर मतदान होणं गरजेचं आहे. तेव्हा मतदानाच्या दिवशी एन्जॉय करू नका, सुट्टी मारू नका, फिरायला बिरायला जाऊ नका. फिरायलाच जायचंय ना, सकाळी सातला मतदान चालू होतं, सातला जा, साडेसात पर्यंत मतदान करा, साडेसातला निघा. कुठे सुट्टी एन्जॉय करायची आहे तुम्ही करू शकता. तेव्हा प्लीज मतदान अवश्य करा. कोणाला करायचं हे आम्ही सांगणार नाही, ते तुम्ही तुमचं ठरवा, ठीक आहे. त्यामुळे मतदान अवश्य करा एवढीच आम्ही विनंती कळकळीची करत आहोत मित्रांनो, तेवढं प्लीज लक्षात घ्या. आणि सुरुवातीला आम्ही जे सांगितलेलं आहे त्यावर प्लीज थोडंसं लक्ष द्या. आपल्याला त्या शालेय पोरांसाठी खरंच काहीतरी करायचे, कॉम्प्युटर्स पोहोचवायचे, तेव्हा त्यांना काही योगदान जर तुम्हाला द्यावं वाटत असेल तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार तर दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर अवश्य पाठवा मित्रांनो. तुम्हाला पावती अर्ध्या रात्री सुद्धा पाठवायची आता आमची तयारी झालेली आहे. त्यामुळे मनामध्ये किंतु परंतु आणि शंका अजिबात आणू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स असेच रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा तुमचं लाडकं आवडतं यूट्यूब चॅनल Maha Prapanch. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम, जय सियाराम, जय सीतामय्या.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.